महालक्ष्मी फराळासाठी लागणारी चकली, फराळी पदार्थ म्हणजे चकली. आणि आता वातावरण गारठ्याचं ओलाव्याचं आहे, पावसाळी वातावरण असल्याकारणाने आपण भाजणी करू शकत नाही किंवा मग ती भाजणी तशी होणार नाही, तर त्याच्यासाठी अगदी तीन पिठांचा वापर करून, तीन जिन्नस वापरून आणि मसाले घरातलेच वापरून अशी खुसखुशीत कुरकुरीत चकली आपण बघतोय. अजिबात वातडी होत नाही. आणि तळण्याची ट्रिक काय आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याच्यासाठी साहित्य घेतले, दीड वाटी तांदळाचं पीठ जे मी मोदकासाठी केलं होतं, एक वाटी फुटाणे घेतलेत आणि दोन चमचे आपण या ठिकाणी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे, तीळ घेतली आहे, धणेजिरे कूट आणि तिखट आणि एक वाटी पोहे. आता पोहे जे आहेत तर ते पोहे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही दीड वाटी तांदळाचं पीठ एक वाटी दाणे घेतले तर एक वाटी पोहे घ्यायचे. आधी आपण आता हे फुटाणे जे आहेत तर ते मिक्सरला काढून घेतले, असे दरदरेच काढायचे आहेत. या पिठाला गाळायची अजिबात आवश्यकता नसते. आणि त्यानंतर आता पोहे गार झाल्याच्या नंतर आपण पोहे पण मिक्सरला काढून घ्यायचे, कारण पोह्यांमध्ये थोडा मॉइश्चर असतो, त्याच्यामुळे आपण पोहे थोडे भाजून घेतलेत. तर अशा पद्धतीने दोन्ही जिन्नस आपल्या भाजून झाल्या आहेत. आणि आता आपण त्या एका बाउलमध्ये काढून मोठा कटोरा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पीठ, पोहे आणि फुटाण्याचे दाण्याचं पीठ हे सगळं आपण एकत्र करणार आहोत. आणि ह्या ठिकाणी दोन चमचे मी पोहे खायचे, दोन ते अडीच चमचे साबुदाण्याची पिठी घातली आहे, एक दीड चमचा धणे जिरे बडीसोपची पावडर आहे, तुम्ही वेळेवर वाटून घेतलं तरी चालेल, आणि चवीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ अवेलेबल नसेल तर थोडा साबुदाणा भाजून तुम्ही मिक्सरला काढून टाकून घेऊ शकतात. मी मीठ हाताने याच्यासाठी टाकलं आहे की मला चमच्याचा अंदाज कळत नाही, म्हणून मी पावसाळा आहे, मिठाला ओलसरपणा असतो, जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून मी हाताने मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, पूर्ण पीठ आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता अगदीच आपली दोन चमचे तेल, दोन ते अडीच चमचे तेल, खूप तेल टाकायचं नाही आहे, खूप तेल टाकलं तर चकली विरघळते. आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याचा तडका देऊन घेणार आहोत. जर कढीपत्ता तुम्ही चकलीत घातला तर तुमची चकली जी आहे तर ती अप्रतिम चवीची होते, कुठलेही बाहेरचे मसाले घ्यायची गरज नाही. आणि त्या तेलामध्ये आपण हिंग कडकडवून घेतला आणि गॅस बंद करायचा आहे आणि चिमूटभर हळद टाकायची. हे सगळं जे आहे तर ते मोहनासाठी आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला कढीपत्ता याच्यात नको असेल तर तो तुम्ही असाच काढून घेऊ शकतात, परंतु मी ह्या ठिकाणी कढीपत्ता पिठात मिक्स करून तो गार झाल्याच्यानंतर त्याला थोडा चुरून घेणार आहे. चुरल्यानंतर तो कढीपत्ता जो आहे तो बारीक होऊन जातो, कारण ऑलरेडी आपला तो तेलामध्ये तळलेला आहे. आणि अशा पद्धतीने तेल आपण पूर्ण पिठाला आता माखून घेणार आहोत. कढीपत्ता व्यवस्थित चुरून झाला आहे, कुठेही कढीपत्ता दिसत नाही, अगदी बारीक कढीपत्ता आपण चुरून घेतला आहे.
आपलं हे चकलीचं पीठ छान मोहून झालं आहे. आता आपण साईडला पाणी उकळत ठेवलं आहे. हे उकळतं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, खूप भरकन पाणी टाकायचं नाही आहे आणि मात्र हाताचा वापर करायचा नाही, तर चमचा किंवा उलथणाच घ्यायचं आहे आणि हळूहळू जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतीला एक जण कोणीतरी घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ते पाणी टाकून घ्यायचं आहे. बसाबस पाणी जर टाकलं तर चकलीची सगळं मजा चालली जाईल आणि पीठ जे आहे तर ते पुढे सरकेल किंवा मग निबर राहण्याची शक्यता. आता ह्या ठिकाणी जशी आपण उकड काढतो त्या पद्धतीने आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. उकळतं पाणी टाकायचं आहे, ना की कोमट पाणी किंवा गार पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. अशा पद्धतीने सगळ्या पिठाला पाणी आपलं जिरलं पाहिजे, कारण पोहेचं जे पीठ आहे तर ते त्याच्यात फुलतं. आपण फुटाण्याचं पीठ घे करून घेतले तर फुटाण्याचं जर सुद्धा पीठ फुलतं, तांदळाची पिठी पण फुलते आणि अशा पद्धतीने त्याला एकजीव एकसंध करून असं छान त्याला दडपून द्यायचं आहे आणि पंधरा मिनटं याला असं झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटानंतर आपल्याला ते काढायचं आहे आणि काढून तो पूर्ण गोळा जो आहे तो असा मळमळून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपण मळून मळून घेतला की मग नंतर जर लागलंच आपल्याला तर आपण पाणी बघणार आहोत, परंतु आधी जे पाणी आपण टाकलं होतं त्या पाण्याने मळून मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं पाणी लागतंय तर ते पाणीसुद्धा बोटांना सोशेल इतकं कोमट पाणी असलं पाहिजे, गार पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण की ही जी चकली आहे तर हिची उकडही काढायची नाही आणि तेलाचं जास्त मोहनही द्यायचं नाही, ही भाजणीची पण नाही आहे. तर अशा पद्धतीने जर हिला शांततेत आपण पीठ भिजवून व्यवस्थित केलं तर त्याच्यामध्ये आपण जे पोहे वापरलेले आहे, जे फुटाण्याचं आपण जे पीठ वापरलेलं आहे तर ते फुलतं आणि हळूहळू ते फुलायला मदत होते. म्हणून अगदी चोळून चोळून आपल्याला हा जो गोळा आहे अगदी कमीत कमी तेल पाणी वापरून, तेल तर वापरतच नाही आहे मी या ठिकाणी, जे मोहनाला वापरले तेच तेल आपण हे करतो आहे. आणि असा जो गोळा आहे हे बघा किती छान हा गोळा झाला आहे. तर असा पटकन आपला चकतीच्या साच्यामध्ये गेला पाहिजे, खूप सैलही नसला पाहिजे आणि खूप घट्टही नसला पाहिजे. घट्ट झाला तर आपली चकली मध्येच तुटण्याची शक्यता असते आणि सैल झाला तर काटे पडणार नाहीत. आता ह्या ठिकाणी अशी सर मी काढून घेत आहे मी नेहमी, कारण आपण पटकन जर करायचं म्हटलं तर अशा सरी काढून घ्यायच्या. जर पीठ तुमचं छान असेल तर अशा सरी जर काढून घेतल्या ना तर पटापट चकली वळायला मदत होते आणि जेवढी हवी तेवढी चकली पाडायची आणि बाकीची आपण बाजूला करायची, पुन्हा आपण करायला घ्यायची. म्हणजे हे काय होतं तर भराभर काम आपलं पटकन आपलं जिथे दहा मिनटं लागत असतील तर तिथे पाच ते सात मिनटात आपलं हे काम होतं. एकाच वेळेला बघा तुम्ही बघताय तर चार चकल्या आपल्या रेडी झाल्या आहेत. अशा पद्धतीने मी चकल्या करून घेत असते. आता ह्या सगळ्या चकल्या आपल्या करून झाल्या आहेत. चकली करताना मात्र आतमध्ये जो आहे ना तर मुंगी शिरेला <laughs> एवढी जागा सोडायची आहे जेणेकरून तेल त्याच्या आतमध्ये शिरेल आणि चकली जी आहे तर ती खुसखुशीत तळायला मदत होईल. आणि आता आपण जी डायरेक्ट चकली करतो त्या पद्धतीने चकली तुम्हाला करून दाखवते आहे. तर अशा पद्धतीने ती पण चकली करायची. साधारण आपण तीन किंवा अडीच फेरची चकली करायची.
तेवढी चकली पुरेशी असते आणि व्यवस्थित पण दिसते. खूप मोठी पण चकली करायची नाही, कारण की ज्यावेळेस आपण फराळाचं देतो तर समोरच्याकडनं खाल्ली गेली पाहिजे किंवा ती अशी छान दिसली पण पाहिजे ताटामध्ये. तर अशी अडीच तीन फेरची चकली प छान राहते आणि तळली पण व्यवस्थित जाते. अशा पद्धतीने मी सगळ्याच चकल्या करून घेत आहे. इकडे आपण तेल तापायला ठेवलं आहे. तेलला जेव्हा आपण चकली सोडतो ना त्यावेळेस गॅस फुल असला पाहिजे, कारण काय होतं, गॅस फुल असला की आपण जेव्हा चकली टाकतो तर चकली गार असते, त्याचं टेम्परेचर जे आहे ना तर ते टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. कारण जर आपण गॅस कमी केला आणि चकली त्याच्यात टाकली तर चकली विरघळायला लागते. तर अशा पद्धतीने आता ह्या ठिकाणी एक चकली जी आहे तर तिचं तोंड बंद न करता मी ठेवली होती, तर ते मी मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलंच. तर ह्या पद्धतीने तेलात टाकल्यानंतर तिची कळी अशी मोकळी होते, म्हणून ज्या वेळेला आपण चकली पिळतो त्यावेळेस तिचं तोंड बंद केलं ना तर मग चकली अशी विलग होत नाही किंवा मग तिचे भाग होत नाही. तर आता ही जी चकली आहे तर या ठिकाणी आपण गॅस अगदी मीडियम केलेला आहे आणि मीडियम गॅस करून पुन्हा आपण तिला तळून घेत आहोत. हिचा भुईचक्कर तयार झालेला आहे ह्या चकलीचा. आणि आता ही जी चकली आहे तर ही चकली शांततेत अशी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान चकल्या आपण तळून घ्यायच्या आहेत. गॅस आता आपल्याला मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला चकली एकसारखी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अजून बऱ्यापैकी चकली आपली कच्ची आहे. आता बघा एक दोन ते तीन मिनटं एवढा घाणा तळायला लागलेला आहे. आणि आता चकली कच्ची कुठे राहते तर ते मी तुम्हाला सांगते. ह्या पद्धतीने बघा जिथून बुडबुडा निघतोय ना, तुम्हाला काडीने मी दाखवतीये, तर हा जो भाग आहे ह्या भागाला पुन्हा तेलात टाकलं ना आपण तर त्या ठिकाणी बुडबुडा निघतोय. म्हणजेच त्या ठिकाणी जरी कलर आलेला असला चकलीला तळताना तरी चकली आपली कुठल्या भागावर आपली कच्ची राहिली हे आपल्याला दिसतं. म्हणून अशा पद्धतीने काय होतं, ज्यावेळेस चकली आपण पाडायला घेतो तर एअर कुठल्या साईडला अडकलेला असेल किंवा भरीव भाग कुठे असेल तर चकलीचा जो हे असतो शेप असतो त्याच्यात आपल्याला आतमध्ये पोकळी आहे की भरीव आहे हे दिसत नाही. पण ज्यावेळेस आपण तळायला घेतो ना तर त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की कुठे भरीव आहे चकली आणि कुठे पोकळ आहे. तर अशा झटपट होणाऱ्या चकल्या कुरकुरीत खुसखुशीत आणि कुठलाही मसाला न वापरता अगदी कमीत कमी तेलात तळलेली ही चकली आहे. थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठल्या शहरातून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.